शोध बातमीचा वेध, सत्याचा न्यूज. विश्व निर्माता संपादक वैभव हराळमौजे, लोणी व्यंकनाथ, ता श्रीगोंदा येथे बौद्ध आणि मातंग समाजाची जुनी स्मशानभूमी असून सदर स्मशानभूमीमध्ये चौथरा बांधणीच्या कामाच्या चर्चेसाठी आम्ही बौद्ध समाज बांधव त्या ठिकाणी दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस उपस्थित होतो. त्या ठिकाणी प्रवीण कुमार उर्फ बाळासाहेब बन्सीलाल नाहटा हे त्या ठिकाणी आले व त्यांनी समाज बांधवांना दमदाटी, शिवीगाळ करून धिंगाणा घालण्यास सुरुवात केली.
उपोषण आम्ही करतो. आंदोलन करण्यामागचा उद्देश असा आहे की आमची बौद्ध समाज आणि मातंग समाजाची एकोणचाळीस गुंठे स्मशानभूमी पूर्वीची होती. तर त्या एकोणचाळीस गुंठेपैकी एकोणीस गुंठे ही मातंग समाजाची घरं आहेत, ग्रा- ग्रामपंचायतीने दिलेलं आहे, त्याचं पूर्ण अतिक्रमण आहे. राहिलेले जे अतिक्रमण वीस वीस गुंठ्याचं आहे. तर आम्हाला सरपंच सांगत नाही, पण बाकीचे लोक सांगतात की, आणि ते बी नाहटा सांगतात, मी सांगतो सरपंचपती की तुम्ही दहा दहा गुंठे घ्या, राहिलेली दहा गुंठे दहा गुंठे दहा, ते आम्हाला मान्य नाही, कारण आता झेंडा आहे आणि यांनी जर अगोदर एकोणीस गुंठे घेतलेले असते आणि राहिलेली जर दहाच गुंठे आम्हाला दिले, ते आमच्या अन्याय आहे.
सदर प्रवीण कुमार उर्फ बाळासाहेब बन्सीलाल नाहटा यांचा कोणताही संबंध नसताना तसेच ग्राम पातळीवरील कोणत्याही संविधानिक पदावर नसताना त्यांनी त्या ठिकाणी येऊन समाज बांधवांवर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला व घाणघाण शब्दात तसेच अश्लील भाषेत शिवीगाळ करून, दमदाटी करून बौद्ध व मातंग या दोन समाजात भांडण लावण्याचा प्रयत्न केला असल्याचे आंदोलनकऱ्यांकडून सांगण्यात आले.
आणि यांनी जर अगोदर एकोणीस गुंठे घेतलेले असते आणि राहिलेली जर दहाच गुंठे आम्हाला दिले, ते आमच्या अन्याय आहे. काहीच उत्तर देत नाही, मग आम्ही काय करायचं? दिलं तुम्ही तुम्ही जर आम्हाला नोटीस दिलं, त्या नोटीसप्रमाणे कारवाई करा, आम्हाला काम करू द्या. झेंडा आमचा आहे, अस्तित्वाचा प्रश्न आहे, आमचा स्वाभिमान आहे. मग त्यांनी सांगितलं की आता समोर मी सांगू शकत नाही तुम्हाला, पण त्यांनी सांगितलं हे जे कागदपत्र आहेत ना ते घालायचे, तुम्ही समजून घ्या काय सांगायचं. मग अशी त्याची भाषा, तिथं भाषा गेली नंतर ते ब- तसा आडवा तेवढा बोलल्यानंतर निघून चालला. पोरं होते बाजूला होते आमच्यासारखे, असं काय बोलला, काय शिवी दिली, पोरांना वाटलं शिवी देतो तुम्हाला, असं काय बोलला तसं काय बोलला म्हणून सगळे हे केले. परंतु त्याला त्यांच्या एक सभासद होता, त्यांनी त्याला बाबा समजून सांगितलं की हा विषय गावात आहे, आपण नको करायला, एकटा एकटे तुम्ही आलेला आहे म्हणून तो त्याला घेऊन चालला. पण त्याच्यावर सुद्धा त्यांनी आरेवारी केली, आरेरावी केली. दुसरा तंटामुक्तीचे अध्यक्ष त्यांच्यावर सुद्धा त्यांनी आरेवारी केली आणि तो निघून तिथून मग कसं तरी त्याला नेला. नेल्यानंतर मग आम्ही अट्रॉसिटीची केस तिथं दे द्यायला गेलो. तर त्या अं, त्यांनी त्याच्या अगोदरच हे केलं, अं, एक संदेश पाठवला तुमच्या ह्याच्यावरून की मी जा कुणालाही भेट नाही, कुठं जा, काही करा, कसं करा, अशा पद्धतीने ते भाषा जातीवादी तो तिथं बोलला, ते आम्ही पी आयला सांगितलं. पी I म्हणलं होतं असं तिथं. हाच विषय दुसऱ्या दिवशी तहसीलदारांनी आमची मिटिंग घेतली. तहसीलदारच्या मिटिंगमध्ये त्याला बोलवलं होतं. काही संबंध नाही, तो सरपंच नाही, काही नाही, सदस्य नाही, काही नसतं, त्याला तिथं बोलवलं आणि आम्हालाही बोलवलं. आम्ही आलो, तो आलो. तिथं सुद्धा त्यांनी काय केलं, तहसीलदारने आम्हाला नुसतं सांगितलं काय आमचे कागदपत्र आम्ही दाखवले. ते ग्रामपंचायतीचे तिथं ग्रामसेवक होते, शिपाई होता, त्यांनी त्याचे कागदपत्र सगळं व्यवस्थित चाललं होतं. तर तो लगेच मध्ये मध्ये बोलायला लागला, असं झालं तसं झालं, काही संबंध नाही त्याचा, असं का झालं तसं का झालं मध्ये बोलायला. त्याला म्हणलं किंवा तुम्ही साहेब तुम्ही गप्प.